या बजेटमध्ये जवळपास दीड लाख कोटी रुपयांची तरतूद झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही सहकार क्षेत्रासाठी एक मोठी तरतूद आहे. लवकरच माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली माननीय अमितभाई या सहकार चं धोरण, देशाच्या सहकाराचं धोरण लवकर जाहीर करतील आणि या सहकार धोरणामध्ये निश्चितपणे पुढच्या काळात ग्रामीण अर्थव्यवस्था आणि रोजगार निर्मितीचं मोठ्या प्रमाणात निश्चितपणे वाढ होईल असा विश्वास आम्हाला वाटतो. त्यामुळे एक मोठी तरतूद या क्षेत्राची आज दिसती आहे. सिव्हिल एव्हिएशनच्या विषयामध्ये सुद्धा देशात नवीन एअरपोर्ट्स पुढच्या काळामध्ये जी होतील त्यासाठी जवळजवळ वीस ते पंचवीस एअरपोर्ट्स या देशामध्ये होतील. खाजगी कंपन्यांच्या स्ट्रक्चरमध्ये सुधारणा आल्याने विमा कंपनीला निश्चितपणे याचा लाभ पुढच्या काळात या बजेटचा होईल. इम्पोर्ट एक्सपोर्टबद्दलच्या तरतुदीमुळे विमान पार्ट्स जे काही किंवा यंत्रे भारतात आणणे या अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे सोपे होतील. एअरक्राफ्ट ॲक्ट एकोणीसशे चौ चौतीसमध्ये सुधारणा करून नवे वायुयान विधेयक आता निश्चितपणे येईल. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वसामान्य माणसाचा विचारसुद्धा याच्यामध्ये झालेला दिसतोय. आधी सहा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्न मर्यादेला पाच टक्के जो काही इन्प इन्कम टॅक्स होता तो आता जवळपास सहा, त्याचं उत्पन्नाची मर्यादा सहाची सात लाख आता झाली. आधी अडीच लाखापासून उत्पन्न असेल तर क इन्कम टॅक्स सुरू झाला, ती मर्यादा आता तीन लाखावरती गेली आहे. स्टँडर्ड डिडक्शन जवळपास पन्नास हजार रुपयावरनं पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत गेल्यामुळे जवळपास चार हजार कोटी नोकरदारांना देशभरामध्ये याचा आता फायदा होईल. एंजल टॅक्स रद्द केला त्यामुळे स्टार्टअप्सला याचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये फायदा होऊ शकतो. मला असं वाटतं की महाराष्ट्र म्हणून मी दुपारपासून काही आंदोलनं, काही बाईट्स, काही स्टेटमेंट्स मी महाविकास आघाडीच्या नेत्यांची पाहतोय आणि त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्राला काहीच दिलं नाही आणि केवळ देशातील दोन राज्यांनाच निधी या ठिकाणी दिला. मला असं वाटतं की बजेट मांडतानाच्या भाषणामध्ये दोन राज्यांच्या नावाचा उल्लेख झाला म्हणून हे बजेट काय दोन राज्यांचं होत नाही. मी तुम्हाला साधे आकडे फक्त या ठिकाणी सांगेन, एकदम साधे आकडे आहेत. मी तुम्हाला सांगतो की मगाशी माझा इथे एक कागद आहे, एकूण वेगवेगळ्या क्षेत्रासाठी जे बजेटची तरतूद झालेली आहे ती जर आपण पाहिली तर बघा की हा काही केवळ राज्यांसाठी दिलेला निधी नाही आहे. आज जर मी ते पुन्हा त्या मुद्द्यावरती येतो, तो कागद नाही तर महाराष्ट्र म्हणून जर जे सांगितलं गेलं याच्यामध्ये बघा, आता मगाशी असं म्हटलं की आमच्या नेत्यांनी बऱ्याच राज्यातले असं सांगितलं की हे बजेट आंध्र प्रदेश आणि केवळ याच्यासाठी दिलं बिहार. तर बघा देशातलं आजचं जे बजेट माननीय अर्थमंत्र्यांनी मांडलं त्याच्यात ग्रामविकाससाठी दोन लाख पासष्ट हजार कोटीची तरतूद आहे. आज कृषी विभागासाठी दीड लाख कोटीची तरतूद आहे, शिक्षणासाठी सव्वा लाख कोटी आहे, आय टीसाठी एक लाख सोळा हजार कोटी आहेत, आरोग्यासाठी नव्वद हजार कोटी आहे. आता ही तर तरतूद पाहिली, ही काय कुठल्या एका राज्यासाठी नाही, ही देशासाठी म्हणून आहे. देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये या तरतुदीतनं कामं होणार आहेत, त्या त्या ठिकाणी याचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की महाराष्ट्रासाठी काही दिलं नाही. आता काय दिलं ते मी वाचणार आहे आणि त्यानंतर मी आपल्याला सांगेन की खरं खऱ्या अर्थानं हे किती खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करतायत. बघा, विदर्भ मराठवाडा सिंचन प्रकल्पासाठी जवळपास सहाशे कोटीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये दिसते आहे. महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधारसाठी चारशे कोटीची तरतूद याच्यामध्ये आहे. इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी चारशे सहासष्ट कोटी आहेत. पर्यावरणपूरक कृषी प्रकल्प पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी आहेत. मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्टसाठी नऊशे आठ कोटी रुपये आहेत. मुंबई मेट्रोसाठी एक हजार सत्याऐंशी कोटी आहेत. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी चारशे नव्याण्णव कोटी आहेत. एम एम आर ग्रीन मोबिलिटीसाठी दीडशे कोटी आहेत. नागपूर मेट्रोसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी आहेत. नाग नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी पाचशे कोटीची तरतूद आहे. रेल्वेचं महाराष्ट्राचं बजेट बघा, महाराष्ट्र राज्य म्हणून रेल्वेच्या बजेटमध्ये साडे पंधरा हजार कोटी रुपयाची तरतूद याच्यामध्ये आहे. साडे पंधरा हजार कोटीची तरतूद त्याच्यामध्ये दिसतीये आणि त्याच्यामध्ये अनेक मार्गांचं काम या सगळ्या पुढच्या काळामध्ये होईल. मग त्याच्यामध्ये अगदी मी पुण्याचाही नंतर येईल, त्याच्यावरती मी आपल्याला सांगेन. मला असं वाटतं की हे बजेट त्यावेळेला जर आपण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाचं ज्या वेळेला युपीए सरकारचं जे बजेट होतं ना, त्यावेळेला महाराष्ट्राच्या रेल्वेसाठीची जी तरतूद होती ती पाहिली आणि आत्ताची जी पाहिली तर महाराष्ट्राच्या या साडेपंधरा हजार कोटी रुपयाची तरतूद झाली. त्यावेळेची जी तरतूद होती त्याच्या तेरा पट तरतूद आत्ताच्या सरकारने महाराष्ट्राच्या रेल्वेसाठी केलेली आहे. मागच्या दहा वर्षात बघा, परवाही पुण्यात एका कार्यक्रमात माननीय अमित भाईंनी सांगितलं की मागच्या दहा वर्षात मोदीजींच्या काळामध्ये, या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राला दहा लाख पाच हजार कोटी रुपये आतापर्यंत मिळाले. याच्यामध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सुद्धा सरकार राज्यामध्ये होतं, पण कधी असा दुजाभाव कधी झालेला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ आगामी विधानसभेच्या निवडणूक आणि त्याच्या तोंडावरती केवळ राजकीय या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की हे सगळं दिसतंय, अजून आकडे येतात, अभ्यास एक उद्याच्या दिवसाभरात अजून त्याच्यामध्ये काय काय कामं ही महाराष्ट्रासाठी आली आहेत. मगाशी मी इन्कम टॅक्सच्या विषयात चार कोटी करदात्यांना फायदा मिळाला, चुकून चार हजार कोटी बोललो, चार कोटी करदात्यांना इन्कम टॅक्सचा फायदा मी मगाशी जे म्हणालो नोकरदारांचा, या सगळ्या याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं तसं महाराष्ट्रासाठी इतकी यादी या सगळ्या आजच्या बजेटमध्ये आपल्याला दिसतीये. पुणे म्हणून ज्या वेळेला मी त्या शहराचं प्रतिनिधित्व करतो तेव्हा पुण्यासाठी म्हणून मी निश्चितपणे माननीय मोदीजींना, माननीय अर्थमंत्र्यांना धन्यवाद देईन की पुणे मेट्रोसाठी, पुणे मेट्रोच्या विस्तारीकरणाला वेग यावा म्हणून आठशे चौदा कोटी रुपयाची तरतूद पुण्याच्या मेट्रोसाठी केली आहे. मुळामठी मुळामुठा नद्यांचं जे आमचं आत्ता संवर्धन चालू आहे तो जो प्रकल्प चालू आहे त्याला सहाशे नव्वद कोटी रुपयाचं आज तरतूद या ठिकाणी दिसती आहे. पुण्यामध्ये एम एस एम ई असेल, स्टार्टअपचे हब आहे. या एम एस एम ई आणि स्टार्टअपच्या तरतुदीसाठी सुद्धा पुण्यातील युवकांना खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये निश्चित आम्ही त्याचा फायदा करून घेऊ. देशात एक हजार इंडस्ट्रीयल ट्रेनिंग संस्था उभारण्यात येणार, त्यातून निघणारे मनुष्यबळ हे पुण्याला निश्चितपणे उपयोग होईल. पुण्याच्या बजेटमध्ये विद्यार्थ्यांशी संबंधित जे विषय आहेत त्यासाठी सुद्धा आम्हाला इंटर इंटर्नशिप असतील ही सवलती आहे, त्याच्यासाठी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. पुण्यात अनेक संस्था आहेत ज्या देशपातळीवरती काम करतात. त्याच्यामध्ये एफ टी आय आहे, I I T M आहे, नॅचरोपॅथी संस्था आहे, आगरकर संस्था, यांना देखील या बजेटमध्ये निधीची तरतूद केली गेलेली आहे. देशभरातील जवळपास तीस लाखावरील लोकसंख्येच्या शहरांना एक विशेष निधी देण्याचा आज माननीय अर्थमंत्र्यांनी घोषित केलं. त्यामुळे पुणे हे तीस लाख लोकसंख्येवरचं लोकसंख्या असलेली शहर आहे. जवळपास साठ ते सत्तर लाखावरती आज आम्ही गेलो. त्यामुळे त्याही माध्यमातून, त्याही योजनेतनं आम्हाला निश्चितपणे पुण्याचं काम करता येईल. मी मगाशी म्हणालो तसं रेल्वेच्या माध्यमातून आज जवळपास पंधरा हजार कोटी रुपये महाराष्ट्राला दिले गेले. त्याच्यामध्ये पुण्याच्या पुणे ते मिरज, पुणे ते दौंड, पुणे ते नगर आणि पुणे ते नाशिक या रेल्वे मार्गाचा सुद्धा त्याच्यामध्ये आज आपल्याला समावेश झालेला आम्हाला पाहायला मिळतोय. आणि त्यामुळे एकूणच मला असं वाटतं की देशाचं म्हणून दोन हजार सत्तेचाळीस एक विकसित भारताच्या दिशेनं वेगानं प्रवास करता येण्यासाठीचं म्हणून हा अर्थसंकल्प पाहता येईल. महाराष्ट्राला निश्चितपणे या निमित्तानं एक चांगला न्याय देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पातनं झाला आहे. मुंबई असेल, पुणे असेल, या अनेक शहरांना मेट्रोसाठीचा एक चांगल्या प्रकारचा मेट्रोसाठी म्हणून निधीसुद्धा मिळाला. तेव्हा मी मगाशी म्हणाल तसंच आहे की राजकारणासाठी शेवटी विरोधक त्या दृष्टीनं त्यांच्या पद्धतीनं बोलणारच आहेत, पण महाराष्ट्र म्हणून भाषणामध्ये दोन राज्यांचा उल्लेख आला म्हणून हे बजेट हे दोन राज्यांचं नाही, हे देशाचं आहे. मी एकूण आकडेवारी सुद्धा या ठिकाणी सांगितली की देशात वेगवेगळ्या सेक्टरसाठी किती पैशाची उपलब्धता झाली आणि त्याच्यामध्ये देशासाठी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक चांगला अर्थसंकल्प निश्चितपणे पुढच्या विकासाला गती देणारा ठरेल असा विश्वास वाटतो.
सर, कुठेतरी विरोधकांनी एक प्रकारची मॅच्युरिटी दाखवण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का?
विमान वाहतूक
देशाच्या अर्थसंकल्पानंतर राज्या राज्याच्या बाबतीत, म्हणजे आजपर्यंत देशाचा अर्थसंकल्प हा कधीच राज्यवार डिक्लेअर झालेला नाहीये, तर राज्याला काय मिळालं, राज्याला काय मिळालं अशी प्रत्येक राज्य म्हणू लागले, तर सीमेवरच्या सैनिकांना काय मिळणार याबद्दल काय?
येस, मला असं वाटतं की ख अगदी अगदी मला असं वाटतं की खरं तर हेच खूप महत्त्वाचं आहे की राज्या राज्यांमध्ये आपण दुजाभाव करणं, राज्या राज्यांमध्ये वाद निर्माण कसे होतील, त्या राज्यातल्या इतर राज्याच्या तुलनेमध्ये त्या राज्यातल्या जनतेमध्ये एक खोटं नॅरेटिव्ह कसं सेट केलं जाईल, असाच विचार यांच्या प्रतिक्रियांमधनं येतोय. मी म्हणालो तसं भाषणामध्ये दोन राज्यांचा उल्लेख झाला, पण म्हणून त्याचा अर्थ राजकीयदृष्ट्या जोडणं योग्य नाही. एकूण जर बजेट पाहिलं तर याला सर्वसमावेशक बजेट म्हणता येईल. मी महाराष्ट्राचं उदाहरण दिलं, महाराष्ट्रासाठी केलेल्या तरतुदी तुम्हाला सांगितल्या. महाराष्ट्रातले आमचे अनेक नेते महाविकास आघाडीतले याच्यावरती टीका करतात. मला असं वाटतं की त्यांनी थोडंसं हा जो अर्थसंकल्प आहे त्याचा अभ्यास करावा, त्याची माहिती घ्यावी आणि मगच बोललं तर योग्य होईल. महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. मला असं वाटतं की जनता निश्चितपणे हे पाहत असते की खरं काय खोटं काय, हे निश्चितपणे समोर ठेवण्याचा
नाही,
तुम्ही विमान
प्रयत्न आम्ही करतो.
काँग्रेसचे नेते काँग्रेसचे नेते म्हणतात
वाहतूक मंत्री आहात. विमान वाहतूक मंत्रालयाला साधारण किती निधी मिळाला आहे आणि महाराष्ट्राला यामध्ये काय फायदा होतो?
विमानाचे दर वाढणार आहेत अशा पद्धतीत देखील एक चर्चा.
नाही, निश्चितपणे मी मगाशी वाचून दाखवलं की याच्यामध्ये थोडंसं आता सिव्हिल एव्हिएशनच्या विषयामध्ये पुढच्या काळात काही नवीन एअरपोर्टचा विषय आहे, त्यानंतर इम्पोर्ट एक्सपोर्टच्या विषयामध्ये विमान पार्ट्स भारतात आणण्यासाठीचे म्हणून त्याच्यात सवलती आहेत, असे अनेक विषय आहेत. त्याचं डिटेल्स थोडंसं मला थोडा वेळ लागेल, पण एक डिटेल्स त्याच्यामध्ये सिव्हिल एव्हिएशन असेल किंवा कॉपरेशन असेल या दोन्ही खात्यातल्या डिटेल्स निश्चितपणे पुढच्या एक दोन दिवसात.
आपण आपण ज्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता तिथे पुणे विमानतळाच्या अनेक समस्या आहेत, त्यावरती या बजेटच्या माध्यमातून काही मदत होईल का?
नाही आहे बघा, मी तुम्हाला सांगतो की पुणे विमानतळाच्या संदर्भात एकतर विमानतळ नव्यानं बांधणं असेल, विमानतळ उभी करणं असेल, रनवे एक्सपान्शन करणं असेल, या सगळ्या गोष्टी या मला असं वाटतं की शेवटी एम ए डी सी असेल, आमचं सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री असेल, यांच्या माध्यमातून होत असतं. आता तिथं सगळ्यात मोठा खर्च विमानतळाचा जो असतो तो लँड ॲक्विजिशनचा असतो, तो निश्चितपणे हा स्थानिक पातळीवर राज्य सरकार करतात. विमानतळ बांधण्याचं काम हे एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया हे करतं. त्यामुळे मला असं वाटतं की पुणे म्हणून पुरंदर असेल, नवी मुंबई नवी मुंबईचं जवळचं विमानतळ असेल किंवा पुणे विमानतळाचं विस्तारीकरण असेल, यासाठीचं बजेटमधला विषयाचा त्याचा संबंध येत नाही. त्यासाठीचं काम स्वतंत्रपणे चालू आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यात याची काही अडचण येत नाही.
तुमच्याच मतदारसंघातला एक प्रश्न आहे, ससून जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये डॉक्टर जे आहेत, जे बेवारस रुग्ण असतात त्यांना त्यांच्यावरती उपचार करतात आणि रात्री त्यांना निर्जन स्थळी सोडून चालले जातात.
माझ्याही कानावरती ती बातमी आली आणि मी सत्यता तपासून पाहिली, ती बातमी खरी आहे आणि ताबडतोब तिथल्या या संबंधित लोकांना निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आम्ही ती घेतली आहे, कारवाईसुद्धा झाली आहे. ससूनच्या बाबतीत पुन्हा एकदा एक चुकीची गोष्ट समोर येते, त्यामुळे त्या शहराचा प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे मी त्याची गंभीर दखल घेतलेली आहे. त्यामुळे ससूनमधला कारभार हा पुढच्या काळामध्ये सुरळीत चालला पाहिजे, तिथे अशा काही घटना घडणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत. त्यामुळे याला या घटनेमध्ये एकालाही पाठीशी घातलं जाणार नाही, चुकीचा जो कोणी असेल त्याला शिक्षा नक्की करणार.
सर सर सुप्रिया सुळे असं म्हणाले आहेत की काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये न्याय जी होती गॅरंटी तर
ससूनचं क्लीनअप कधी होणार आहे? ससूनचे डीन असो, ते जुने अनेक वर्षापासून जे अधिकारी आहेत ते
थांबा रे, एक एक एक.
ती न्यायच घेतली म्हणून असं.
ससूनमधून काय आजही कायम आहेत. त्या ससूनच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई किंवा तिथलं क्लीनअप या संदर्भात शासन काही विचार करतंय का?
शंभर टक्के शासन विचार करणार, शंभर टक्के मी त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून याच्यात लक्ष घालतोय. मी आज सकाळपासून या संबंधित सगळ्या विषयाचं बारीक लक्ष ठेवून मॉनिटरिंग करतोय आणि पुढच्या काळात ससून या अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी त्याचं नाव चर्चेत येणार नाही. ससून हे चांगली सुविधा देण्यासाठी कसं असेल, इथं सर्वसामान्य गरीब माणसाला तिथं उपचार चांगले कसे मिळतील यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात अशी कुठली अप्रिय घटना घडणार नाही याची जबाबदारी आमची पण आहे.
अण्णा, असं बोललं जातं की काही ठराविक लोकांना लोकप्रतिनिधीकडून पाठीशी घातलं जातं असा आरोप विरोधकांकडनं केला केला जातो. थेट नाव घ्यायचं झालं तर काँग्रेसचे जे आमदार आहेत त्यांच्याकडनं आरोप केला गेला.
नाही, मला काय कोणाचा शेवटी ज्याचं त्याची ही शेवटी लोकशाही, प्रत्येकाला अधिकार आहे बोलायचा आणि व्यक्ती स्वातंत्र्य कोणी बोलू शकतं. पण मला असं वाटतं याच्यात राजकारण आणण्याचं कारण नाही. तिथली यंत्रणा चुकीची आहे, तिथला माणूस चुकतोय, तिथल्या माणसाने चूक केली आहे, शंभर टक्के त्याला दुरुस्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मला वाटतं हा राजकारणाच्या सोडून हा विषय आहे, पण केवळ राजकारण म्हणून नाही, पण एक जबाबदारी म्हणून आणि आम्ही त्या शहराचा मी प्रतिनिधी म्हणून माझी सुद्धा ती जबाबदारी ती निश्चितपणे मी स्वीकारणार.
सर, बजेटच्या बाबतीमध्ये काही ज्या चांगल्या गोष्टी झाल्या त्या बाबतीत सुप्रिया सुळेंनी असं प्रतिक्रिया दिली आहे की न्याय हे जे पत्र होतं काँग्रेसच्या मॅनिफेस्टोतून या गोष्टी केल्यात, म्हणजे चांगल्या गोष्टी झाल्या तर त्याचं श्रेय कुठेतरी विरोधी पक्ष स्वतःच्या मॅनिफेस्टोकडे घेतोय आणि वाईट गोष्टीचं
जाहीरनामा होता.
शेवटी विरोधकांचं ते काम आहे, जे चांगलं झालं ते आम्हीच केलं होतं, आमचंच तुम्ही बघून पुढे केलं.
काही.
आणि त्यांच्या आणि प्रांताप्रांतामध्ये कुठंतरी एकमेकात किंवा त्या त्या राज्यातल्या लोकांमध्ये एक नॅरेटिव्ह खोटं कुठंतरी तयार करण्याचं काम वेगळ्या बाजूला, आणि चांगलं काय असेल तर ते आम्ही केलं.
नाही, मग त्याला जोडून आहे, तुमचं सरकार जे आहे, एनडीएचं सरकार, हे काँग्रेसच्या योजना पळवणारं सरकार आहे अशी टीका तुमच्यावर होते.
शेवटी त्यांचं काम आहे. असं असतं तर मुळात काँग्रेसच्या जर योजना इतक्या सक्षम असत्या, इतक्या चांगल्या असत्या, तर काँग्रेसला लोकांनी नाकारलंच नसतं ना. गेले दहा वर्ष काँग्रेसला नाकारले, आत्ताही नाकारले. स्वतः योजनांचा विषय निघाला म्हणून सांगतो, स्वतः काँग्रेसची सत्ता असताना काँग्रेसच्या सत्तेच्या काळात त्यांचे पंतप्रधान असे म्हणायचे की एखाद्या योजनेच्या माध्यमातून आम्ही जर एक रुपया लोकांना पाठवला तर पंधरा पैसे लोकांना मिळायचे, पंच्याऐंशी पैसे मध्येच जायचे. आता मला असं वाटतं की थेट मोदीजींच्या गव्हर्नमेंटमध्ये गव्हर्नमेंटमध्ये असं झालं, थेट पैसे लोकांच्या खात्यामध्ये जमा होतात. हा बदल आहे काँग्रेसच्या सरकारमध्ये आणि मोदीजींच्या सरकारमध्ये. त्यामुळे कुणाच्या योजना फसल्या, कुणाला लोकांनी नाकारलं हे स्पष्ट आहे. त्यामुळे मोदीजींना स्वीकारतायत, केंद्र सरकार एनडीएचं पुन्हा सरकार आलं, याचा अर्थ लोकांनी स्वीकारले, लोकांना काम पटलंय आणि लोक निश्चितपणे या सगळ्या योजनेचा फायदा घेत आहेत आणि लोक त्याला स्वीकारतात.
Thank you.